श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता सध्या मार्गशीर्ष महिना हा सुरू आहे आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातली चतुर्थी आहे. या मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणतात. गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत ठेवून या दिवशी विधीनुसार गणपती बाप्पांची पूजा केल्यानं सर्व संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते. तर उद्या अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातली ही संकष्टी चतुर्थी असणार आहे. त्याचप्रमाणे या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने सुद्धा व्यक्तीला अपार सुखसमृद्धी, धन, कीर्ती ही प्राप्त होत असते. गणपती बाप्पांची विशेष कृपा त्या व्यक्तीवर होते आणि त्या व्यक्तीला सर्व कामांमध्ये यश मिळतं आणि त्या व्यक्तीची भरभरून प्रगती होते, त्या व्यक्तीच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होते. आणि ही संकष्टी चतुर्थी या वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी असणार आहे. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि गणपती बाप्पांची विशेष सेवा या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केली जाते. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःखही नष्ट होतात आणि आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होतं. आणि गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या आयुष्यामधली जी काही कामं खूप दिवसांपासून अडलेली आहेत, रखडलेली आहेत, तर ती कामंसुद्धा पूर्ण व्हायला सुरुवात होते. रखडलेली कामं ही सुद्धा मार्गी लागतात. तर आता ही उद्याची अठरा डिसेंबरची संकष्टी चतुर्थी ही सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल. तर गुरुवारी एकोणावीस डिसेंबरला ही संकष्टी चतुर्थीची तिथी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जर काही सेवा आणि उपाय केले तर यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणारी संकटं हे टळून जातील. बापांच्या कृपाआशीर्वादाने संकटही आपल्यापर्यंत येण्याआधीच ती टळून जातील. आणि कधी कधी खूप कष्ट आणि मेहनत घेऊनसुद्धा आपल्याला आपल्या कष्टाला नशिबाची, भाग्याची साथ मिळत नाही. आणि म्हणूनच आपलं दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी, आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची, भाग्याची साथ मिळण्यासाठी उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणते सेवा आणि कोणते उपाय करावे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. आता उद्या संकष्टी चतुर्थी असल्याने आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे आणि उठल्यावर सर्वात आधी आपले स्नान आपल्याला करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरची जागाही आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि या जागेमध्ये आपल्याला हळद, गोमूत्र मिश्रित पाणी हे शिंपडायचं आहे आणि ते पुसूनसुद्धा घ्यायचं आहे. तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठासुद्धा आपल्याला स्वच्छ करायचा आहे आणि त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तसंच आपलं मुख्य प्रवेशद्वार हे सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला हळदीने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आणि हळदीने स्वस्तिक चिन्ह काढताना चार बिंदू आणि दोन साईडच्या उभ्या रेषासुद्धा आपल्याला स्वस्तिक चिन्हाच्या बाजूला द्यायच्या आहेत.
स्वस्तिक चिन्ह हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि स्वस्तिक या चिन्हामध्ये चारही बाजूंनी सकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप मोठी शक्ती आहे. आणि असं हळदीचं स्वस्तिक चिन्ह हे आपण जेव्हा उद्या संकष्टी चतुर्थीला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काढू तर तेव्हा आपल्या घरामध्ये चारही बाजूंनी चारही दिशांनी सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करेल. त्यामुळे असं स्वस्तिक चिन्ह काढायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकूमध्ये थोडंसं गंगाजल किंवा गुलाबजल यापैकी तुमच्याकडे जे असेल तर ते तुम्हाला त्या कुंकवामध्ये टाकायचं आहे आणि त्या कुंकवाने तुम्हाला तो मुख्य प्रवेशद्वारावर शुभ आणि लाभ असं लिहायचं आहे. ज्यावेळेस आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शुभ आणि लाभ असं कुंकवाने लिहित असतो तर तेव्हा आपल्या घरामध्ये सर्व मंगलकार्यही घडू लागतात आणि आपल्या घरातलं सर्व वातावरण हे शुभच होतं. आणि तसंच यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कुठलंही संकट किंवा विघ्न हे येत नाही. आपल्या घरात संकट विघ्न हे प्रवेश करण्याआधीच ते बाहेरच्या बाहेर टळून जातात. त्यामुळे असं शुभ लाभ तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला लिहिलं तरीसुद्धा चालेल. तर यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असलेल्या सर्व देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि तसंच गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करताना शुद्ध पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक हा करायचा आहे. तुम्हाला जर हा अभिषेक पंचामृताचा करायचा असेल तर तुम्ही तो तसासुद्धा करू शकतात. अभिषेक करत असताना गणपती अथर्व शीर्ष हे पठण करायचं आहे. फलश्रुती पठण करताना अभिषेक करायचा नाहीये. गणपती बाप्पांचा अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ही मूर्ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये आहे त्या जागेवर स्थापन करायची आहे. अभिषेक करताना जर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष पठण करणं नाही जमलं तर तुम्ही ओम गं गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे अभिषेक केलेलं तीर्थ आपल्या घरातील सर्व व्यक्तींना चमचा चमचाभर प्राशन करायला द्यायचं आहे. तुमच्या मुलांना तर हे तीर्थ तुम्ही नक्की द्या. यामुळे तुमच्या मुलांचा केलेला अभ्यास लक्षात राहील, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागेल आणि त्यांची बुद्धीही सुद्धा तीक्ष्ण होईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना हे तीर्थ नक्की प्राशन करायला द्या. यानंतर गणपती बाप्पांची मूर्तीही स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांना देवघरामध्ये त्यांच्या जागेवर त्यांना स्थापन करायचं आहे. आणि तसंच यानंतर गणपती बाप्पांना चंदन, अष्टगंध हे लावून घ्यायचं आहे, हळद कुंकू हे सुद्धा लावून घ्यायचं आहे आणि अक्षतासुद्धा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांच्या आवडत्या वस्तू गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायच्या आहेत. मग इथे आपण एकवीस दुर्वांची जुडी, लाल जास्वंदाचं फूल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि मोदक या गणपती बाप्पांच्या आवडत्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि यानंतर आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. कधी कधी आपण असं बघतो की आपल्या घराची आधी खूप प्रगती होत होती, पण आता कुठेतरी आपल्या घराची प्रगतीही खुंटलेली दिसते. तर आपली ही खुंटलेली प्रगती पुन्हा नवीन होण्यासाठी आपल्याला संकष्टी चतुर्थीला उद्या हा उपाय करायचा आहे आणि हा दिवा आपल्याला सकाळी बाराच्या आधीच प्रज्वलित करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा हा बनवायचा आहे. तर कणिक घेताना आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याची कणिकही बनवायची आहे. आणि या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला मीठ हे चुकूनही टाकायचं नाहीये, तर त्याऐवजी आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे आणि त्याचा त्या कणकेचा एक चौमुखी दिवा हा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि दुहेरी वातींची एक वात करून त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. आणि शुद्ध गाईचं तूप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि चौमुखी तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही पणती घ्यायची आहे आणि तीसुद्धा तुम्हाला चौमुखीच लावायची आहे. आणि त्यानंतर या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक शुद्ध स्वच्छ प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला काढायचं आहे आणि त्यासाठी थोडंसं कुंकू आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्याने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आणि त्या स्वस्तिक चिन्हाला सुद्धा हळद कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला कुठेही प्रज्वलित करायचा आहे तर आपल्या देवघरामध्ये असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. गणपती बाप्पांसमोर ठेवूनच हा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करून या दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला तिथे बसूनच देवघरासमोर बसूनच काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्याला यश मिळण्यासाठी, आपली प्रगती होण्यासाठी आपण जेव्हा उपाय करतो तर नुसताच उपाय हा आपल्याला करायचा नाही आहे, तर त्यासोबत आपल्याला सेवा करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि म्हणून काही सेवासुद्धा आपल्याला करायच्या आहेत. आणि आपण जर नुसताच उपाय केला आणि सेवा केली नाही तर यामुळे केलेल्या उपायाचं फळ हे आपल्याला मिळत नाही, म्हणूनच सेवासुद्धा नक्की करा. तर आपल्याला सेवा काय करायची आहे तर गणपती अथर्वशीर्षाचं पठण हे एक वेळा करायचं आहे. आणि जर तुम्हाला अथर्वशीर्ष पठण करता येत नसेल तर तुम्ही ते मोबाईलवर लावून देऊन श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर एकशे आठ वेळा ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तसंच संकटनाशन गणेश स्तोत्र हे सुद्धा आपल्याला एक वेळेस पठण करायचं आहे. या तीन सेवा आपल्याला करायच्या आहेत. जेव्हा तुम्ही हा दिवा सकाळी प्रज्वलित कराल तेव्हाच तुम्हाला या दिव्यासमोर देवघरासमोर बसून या सेवा करायच्या आहेत. आणि ही सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती आपल्याला गणपती बाप्पांना सांगायची आहे. मग तुमची कोणतीही इच्छा असो, मुलाबाळांसंबंधित असो, घरासंबंधित असो, नोकरी संबंधित, व्यवसायासंबंधित तुमची कुठलीही इच्छा असेल तर ती तुम्हाला ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना तुम्हाला विनंतीसुद्धा करायची आहे. अशी प्रार्थना विनंती जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना कराल तर तेव्हा गणपती बाप्पा तुमच्यावर येणारी संकटंसुद्धा दूर करतील आणि तुमची इच्छा मनोकामनासुद्धा नक्की पूर्ण करतील. आणि हा असा दिवा आपल्याला किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर तुम्ही हा दिवा अगदी सकाळीच लावलेला असेल तर तो दुपारी बारा वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि काही कारणास्तव जर हा दिवा तुम्हाला सकाळीच लावणं शक्य नाही झालं तर तुम्ही संध्याकाळी दिवाबत्ती आपण जेव्हा करतो तर त्यावेळेस सुद्धा हा दिवा प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. जेव्हा हा दिवा तुम्ही संध्याकाळी प्रज्वलित कराल तेव्हा तर तो तुम्हाला दिवा रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि हा उपाय कोणीही करू शकतं, फक्त सुतक असताना आणि मासिक धर्म असताना तुम्ही हा उपाय करू शकत नाही. हा दिवा जास्तीत जास्त वेळ आपल्या घरामध्ये प्रज्वलित राहिला पाहिजे. हा दिवा आपण चौमुखी लावत असल्यामुळे चारही दिशांनी आपल्या घरावर येणारं संकट हे टळून जातं आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी असा चौमुखी दिवा हा नक्की प्रज्वलित करावा आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा आपल्याला उचलायचा आहे आणि तो एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. असा हा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रज्वलित केल्याने तुमच्या घरातली सर्व चारही दिशांनी येणारी संकटं हे गणपती बाप्पांच्या कृपेने टळून जातील आणि तुमच्या संपूर्ण घराची प्रगतीच प्रगती होईल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या गणपती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतील. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की उद्या संकष्टी चतुर्थीला आपल्याला आपल्या घरामध्ये कसा एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.